अ, नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale अ, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, अ, देव माणसात आहे असं म्हटलं जातं. अ, कुठ कधी कुठल्या स्वरूपात आपल्याला अ, देव माणसाच्या रूपानेच भेटेल हे सांगता येत नाही. अगदी अ, आपण जेव्हा संकटात पडतो, जेव्हा आपल्याला काही मदतीची गरज असते, तेव्हा एखादा माणूस आपल्या देवाच्या रूपात आपल्याला धावून येत येतो असं म्हणणं वावगं ठरणार नाही. मित्रांनो, अ, आपण दैनंदिन जीवनात जग जीवन जगत असताना अनेक माणसं आपल्याला भेटतात, अनेक माणसं आपल्याला मदत करतात, अनेक माणसं आपल्याला अ, आपल्या आयुष्यात येऊन जातात. पण अशा अशी माणसं आपल्या लक्षात राहतातच. त्याबरोबर त्या माणसाचे काही गुण, काही अ, आठवणी आपल्यासोबत आपण घेऊन जगत असतो. मित्रांनो, अ, असाच एक माणूस मला अ, प्रवासात सापडला होता, प्रवासात भेटला होता. अ, त्या प्र त्या माणसाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, चार वर्षापूर्वी म्हणजे लॉकडाऊनच्या पूर्वी एकदा आम्ही मुंबईला ट्रेनने प्रवास करत होतो. मुंबई अ, जाताना अ, ट्रेनने गेलो, येताना परत येताना अ, नुकताच लॉकडाऊन अ, मेगा ब्लॉक संपला होता, त्यामुळे खूप गर्दी होती. अशा गर्दीच्या वेळी आम्ही जेमतेम दादरपर्यंत पोचलो होतो. अ, दादरनंतर अ, प्रवास करणे, आमचा छोट सोबत छोटा मुलगा होता, त्यामुळे त्याला घेऊन प्रवास करणं अ, अवघड होतं, म्हणून आम्ही एक टॅक्सी केली होती. अ, तो टॅक्सी दादरवरून आम्ही टॅक्सी के ठरवली. टॅक्सीत बसलो आणि आमचा प्रवास सुरू, टॅक्सीतून प्रवास सुरू झाला होता. अंदाजे मानखुर्दच्या आसपास ती टॅ त्याने टॅक्सी थांबवली आणि मी थोडा वेळ बाजूला जाऊन येतो म्हणून बोलला तो. तो माणूस जाऊन आला. आम्ही परत येऊन टॅक्सीमध्ये बसला. त्याला विचारलं कुठे गेला होता, तर तो बोलला होता क तीन चार महिन्यापूर्वी इथे मी टपरी आहे, चहाची टपरी आहे, तिथे मी चहा पिलो, पण गडबडीत चहावाल्याला तीस रुपये म्हणजे जे त्याचं बिल झालं होतं तीस रुपये द्यायला विसरलो. मग कदाचित त्या चहावाल्याच्या सुद्धा लक्षातून गेलं होतं की याचं देणं माझ्याकडे आहे. परंतु आज त्याच्या त्या दिवशी त्याच्या जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्याने अगदी आठवणीने गाडी थांबवून त्याला जाऊन पैसे दिले होते. तर मित्रांनो, मी त्या आम्ही आम्ही त्यांना म्हटलं की चहावालाही विसरला असेल, पण तो म्हणाला ठीक आहे, चहावाला विसरला होता, पण मला ते प पटणारं नव्हतं, माझ्या आत्म्याला ते पटणारं नव्हतं, म्हणून मी आठवणीने आज त्याला पैसे दिले.
माणसांनो, सांगायचा उद्देश एकच आहे की चहावाल्याच्या नसताना सुद् चहावाल्याच्या लक्षात नसताना सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे आपले पैसे परत केले. आणि अशी प्रामाणिक माणसं आपल्या आयुष्यात मिळणं अवघड असतात. जग एवढं हे एवढं मोठं जग आहे, पण आज अग अगदी फसवाफसवीचे धंदे खूप मोठ्या प्रमाणात चालतात. अशा वेळी ही माणसं आपल्याला आपल्यासमोर एक आयडॉल म्हणून आपल्यासमोर असतात. तर त्यानंतर आम्ही त्या टॅक्सीवाल्याच्या बरोबर भरपूर गप्पा मारल्या. तो म्हणा, त्याचं नाव विचारलं तर तो म्हणाला, माझं नाव स्वातंत्र्यवीर. त्याच्या नावाबद्दलही खूप एक रंजक अशी कथा होती. तो म्हणाला की त्याचा जन्म पंधरा ऑगस्टला झाला होता आणि आवडीने त्याच्या आजीने आवडीने त्याचं नाव स्वातंत्र्यवीर असं ठेवलं होतं. असा हा स्वातंत्र्यवीर आई आपल्या आई वडील आणि मुलांसह इकडे मुंबईला राहत होता. खूप मेहनत क करत होता. दिवसा नोकरी करून रात्री टाइमपास पार्ट टाईम टॅक्सी चालवत होता. अशा प्रकारे एक मोठ्या कष्टाने आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत होता. त्याचा त्याला एक मुलगा होता आणि मुलाला आर्मीमध्ये जॉईन करायचं होतं. आर्मी जॉईन करायचं होतं म्हणून त्याच्यासाठी खूप मोठी खूप स्वप्न पाहत होता. त्याच्यासाठी जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करत होता. जे जे कष्ट घेता येईल ते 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 कष्ट घेण्याचा प्रयत्न करत होता. तो म्हणाला होता की जिन ज़िंदगी सबको मिलती है, लेकिन अ, अ, कामया ज़िंदगी में कामयाब कैसा होना ये हर किसी के ऊपर निर्भर रहता है. तो तर अशा प्रकारे तो एक अवलय एक अवलिया म्हणता येईल. तो एवढंच सांगत अजून पुढे जाऊन तो म्हणत होता की भगवान सबको देता है, लेकिन संभालना बहुत बडी बात है. ते त्याचं एक हे एक वाक्य आम्हाला खूप आवडलं होतं. तो म्हणाला की जर मी आज कुणाला फसवलं तर नक्कीच देव दुसऱ्या व्यक्तीच्या स्वरूपात येऊन तो आपल्याला कोण कोणीतरी नक्की फसवेल. हे त्याचं एक मानणं होतं. म्हणून तो म्हणाला की जेव जर मी चहावाल्याला फसवलं असतं तर पुढे जाऊन मला कोणीतरी फसवलं असतं. अशा प्रकारे एक धा धारणा जेव्हा माणसाच्या मनात असते तेव्हा माणूस प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करत असतो. असं हे करता करता आम्ही गप्पा मारताना आम्ही खूप म्हणजे रंजक असा प्रवास झाला होता आमचा. तर मित्रांनो, सांगण्याचं महत्त्व एवढं महत्त्वाची गोष्ट एवढीच आहे की माणसाने आपल्या आयुष्यात प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे, प्रामाणिकपणे जगलं पाहिजे. जेवढी मदत करता येईल तेवढी इतर लोकांना मदत केली पाहिजे.
बाकी सगळे तर देवावरतीच असतं. देव आपल्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदतही करतच असतो. आणि दुसरी गोष्ट सांगणं याद्वारे सांगण्याचा मी प्रयत्न क करत आहे की आपल्या इकडे बहुतेक कोकणातील बहुतेक लोक मुलांना M P S C, U P S C या एक्झाम आहेत यांच्याबद्दल काहीच माहीत नसतं. बहु मोज हाताच्या बोटावर मोज मोजता ये येईल एवढ्या मुलांनी M P S C, U P S सीच्या एक्झाम ट्राय केलेल्या आहेत. तर मित्रांनो, M P S C, U P S C यासारख्या एक्झाम आपण मोठ्या प्रमाणात माहिती मिळवली पाहिजे, या एक्झाम दिल्या पाहिजेत. जोपर्यंत आपण तरुण असतो तोपर्यंत अशा एक्झाम दे देता आपल्याला देता येतात. आपल्याला अनेक नोकऱ्या आपल्या याद्वारे आपल्याला मिळत असतात. तर मित्रांनो, मो फार मो मोठ्या प्रमाणात जर आपल्याला कोणाला M P S C, U P S C यासारख्या ज्या एक्झाम आहेत त्यांच्याबद्दल माहिती असेल तर आपल्या आजूबाजूतील तरुणांना, आजूबाजूच्या लोकांना याबद्दल जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकांचं भलं कसं होईल, आपल्या कोकणातील लोकांना याबद्दल जागरूकता कशी निर्माण होईल, एवढंच मला सांगणं आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.